हिंदू एकता आंदोलन पक्षाचे अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्याविरुद्ध कंत्राटी महिला डॉक्टरने खोटे आरोप करत गुन्हा दाखल केल्याची घटना द्वारका परिसरात घडली आहे. रामसिंग बावरी यांनी द्वारका परिसरात एका गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिकेला कॉल केला. यावेळी रुग्णवाहिकेतून महिला डॉक्टर आल्या. त्यांनी रुग्णाचे नातेवाईक नसल्याने या रुग्णावर उपचार करण्यास नकार दिला. रामसिंग बावरी यांनी रुग्णावर उपचार करणं हे प्रथम कर्तव्य असल्याची जाणीव करून दिल्याने इगो हर्ट झालेल्या महिला डॉक्टरने हिंदू एकता पक्षाचे रामसिंग बावरी यांच्यावरच खोटे आरोप करत गुन्हा दाखल केलाय. रामसिंग बावरी यांनी तात्काळ नाशिक जिल्हा शल्य चिकित्सक यांना फोन करत दुसरी रुग्णवाहिका मागवली. तोपर्यंत जखमी व्यक्तीवर उपचारासाठी बराच उशीर झाला. दोघांमध्ये झालेल्या वादाच्या घटनेची माहिती मिळताच डॉक्टर नाहिल खातीब यांनी आपल्या नातेवाईक समर्थकांना या घटनेची माहिती दिली. मात्र त्यानंतर या घटनेला वेगळंच वळण लागलंय. भद्रकाली पोलिसांनी अखेर दोघांच्याही तक्रारी ऐकून घेत एकमेकांविरोधात तक्रारी दाखल करून घेतल्या. यावर संतप्त झालेल्या हिंदुत्ववादी संघटनांनी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेत खोटे गुन्हे दाखल केल्याप्रकरणी सखोल चौकशी करत कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी महिला डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आणि याच्यातून नागरिकांमध्ये असा एक संदेश जाण्याची शक्यता आहे की एखादा रुग्ण जर रस्त्यावर जखमी होऊन पडला अपघातामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे, तर त्याला मदत करायची की नाही? कारण आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले नाशिक शहरात गेल्या पन्नास वर्षांपासून हिंदुत्वाची आणि सामाजिक सेवा करणारे रामसिंग बावरी यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर त्या ॲम्ब्युलन्सबरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींशी अत्यंत उद्धटपणे भाषा तर केलीच, पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हासुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती. त्या आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येणार नाही, या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला ॲम्ब्युलन्समध्ये ॲम्ब्युलन्समधून. तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता. त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता, तो माणूस बेवारस असो किंवा कसो असो, तो माणूस आहे, तुम्ही माणुसकी धर्म विसरले का, असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्याबरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला ब- जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो. तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्याविरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई, कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव करतो.
है अ, बाबा राम सिंह बावरे बावरे के साथ वो एक्चुअली गलत हुआ है। एक्चुअली उधर मैं सामने विटनेस थी, क्योंकि मैं रोज़ टेमलाई माता मंदिर जाती थी ना, तो उधर मैं खुद होके देखा कि वो औरत और वो जो ड्राइवर जो है, दोनों भी बहुत ही बदतमीज़ कर रहे थे। बदतमीज़ कर रहे थे मतलब रॉन्ग वर्ड्स लाइक गाली देना, ये सब कर रहे थे और हाथ लगाने, हाथ ही नहीं लग, नहीं लगा रहे थे पेशेंट को और अ, बहुत रफली बात कर रहे थे और बहुत रफली बिहेव कर रहे थे। और ऐसा वो जो बयान दिए, वो जो एफ I R file की, ऐसा कुछ भी नहीं हुआ, क्योंकि हमारे सामने ही हुआ है और सब जो नेबर्स है, हम सब देख रहे थे, सामने सामने थे। वो जो नहीं हुआ उसके बारे में वो कंप्लेंट की and this is very very wrong। और अ, उसकी जो बिहेवियर है, ऐसा लगता है कि वो जानबूझ के जातिवादी के तरफ वो मोड़ना चाहती है ताकि और झगड़ा बढ़े और तमाशा खड़ा हो जाए और ये रॉन्ग, ये मैं निषेध करती हूँ।
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.